नमस्कार मंडळी, माझं नाव आहे गौरी आणि तुमच्या सगळ्यांचं टेस्ट ऑफ इमोशन्समध्ये खूप स्वागत. आज मी एक भयंकर टेस्टी ब्रेकफास्ट रेसिपी बनवलेली आहे. मी बनवलेले आहेत इडलीच्या पिठापासून बोंडा आणि त्याबरोबर खाण्यासाठी कोकण स्पेशल naralachi chutney. इडलीच्या पिठापासून बनवलेला बोंडा बाहेरून मस्त क्रिस्पी होतं आणि आतमधून एकदम मऊसूद होतं. त्यामुळे अशा प्रकारचा बोंडा आणि chutney बनवण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. मी इडलीचं बॅटर बनवून घेतलेलं आहे. जराही न चावता अगदी तोंडात टाकली की विरघळणारी इडली कशी बनवायची याचा मी सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे आणि वरती आय बटनला देखील शो करत असेल. त्यामुळे जर तुम्हाला तो व्हिडिओ पाहायचा असेल तर तिथे क्लिक करा. बोंडा बनवण्यासाठी आता आपल्याला या बॅटरमध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकायची आहे, थोडासा चिरलेला कढीपत्ता टाकायचा आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि मी 2 मोठे चमचे तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे आणि 2 मोठे चमचे आपल्याला मैदा टाकून घ्यायचा आहे. चवीसाठी मीठ टाकायचं आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता बॅटर थोडंसं बाजूला ठेवून घेऊया आणि आता आपण मस्त कोकणातली naralachi chutney बनवूया. त्यासाठी आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये चिरलेलं खोबरं टाकायचं आहे. 3 मी हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत, थोडीशी चिंच टाकायची आहे, कोथिंबीर टाकायची आहे आणि थोडा लसूण टाकायचा आहे. चवीसाठी मीठ टाकायचं आणि 1 चमचा साखर टाकायची आहे. हे सगळं आपल्याला थोडंसं पाणी टाकून बारीक करून घ्यायचं आहे. जर आवडणार असेल तर आपण याच्यामध्ये जिरी, मोहरी, हळद, हिंग आणि कढीपत्ता याची फोडणी टाकू शकतो, पण बिना फोडणीची सुद्धा ही chutney अप्रतिम लागते. आपलं बोंड्याचं पीठ तयार आहे आणि chutney सुद्धा तयार झालेली आहे. आता आपण बोंडा तळून घेऊया. त्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला तेल गरम होण्यासाठी ठेवायचं आहे. तेल गरम झालं की भज्यांसारखं आपल्याला हे पीठ तेलामध्ये सोडून घ्यायचं आहे. बरं मंडळी, तुम्हाला हे मी बनवलेले व्हिडिओ कसे वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे मी व्हिडिओ टाकल्या टाकल्या लगेच तुम्हाला दिसेल.
एका साईडनी बोंडा तळला आहे असं वाटलं की चमच्याने अशा प्रकारे अगदी अलगद आपल्याला तो कढईपासून मोकळा करून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या साईडनी सुद्धा तळून घ्यायचा आहे. एकदा तो मोकळा झाला की आपल्याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे, म्हणजे बोंडा एका साईडनी करपणार नाही आणि एकसारखा तळला जाईल. मस्त सोनेरी रंगाचा झाला की बोंडा कढईमधून काढून घ्यायचा आहे आणि काढताना त्याचं तेल व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बाकीच्या राहिलेल्या बॅटरचाही आपल्याला बोंडा बनवून घ्यायचा आहे. तर मंडळी, तुम्हालाही मी बनवलेली बोंड्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि ही रेसिपी ट्राय नक्की करून बघा, कारण मला खात्री आहे तुम्हाला खूप आवडेल. हा व्हिडिओ जर तुम्ही आत्तापर्यंत पाहत असाल तर तुमचे खूप आभार. Bye bye.